नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी किवळे या ठिकाणी आहेत. आता प्रकट दिन हा आजचा दिवस आहे आणि मी किवळे या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आलो आहेत. आपल्याकडे काही अं, महाराज आहे, आपण महाराजांकडून जाणून घेऊयात. महाराज, आजचा दिवस, ह्या दिवसाचं आम्हाला महत्व सांगा काय महाराज, आणि तुमचा परिचय द्या पहिला.
श्री स्वामी समर्थ. आज मला खूप आनंद होत आहे की आज अ, प्रचंड बहुसंख्येने स्वामी भक्त आपल्या या किवळे गावामध्ये स्वामी मठामध्ये उपस्थित आहेत आणि स्वामींचं हे खूप मोठं पर्व आहे. आता हे पर्व असं आहे की महाराजांचं शंभर वर्षांचं एक अवतार कार्य आहे. जसं म्हटलं जाते की प्रत्येक साधू संतांच्या जीवनामध्ये शंभर शंभर वर्षाचा एक पर्व येत असतो आणि त्याला म्हणतात गोल्डन चान्स. की आज इथं उपस्थित असलेले सर्व स्वामी भक्त, तुमचं सर्वांचं भाग्य आहे की आज आपल्याला ह्या गोल्डन चान्समध्ये स्वामींचा सहवास लाभत आहे, त्यांची सेवा, त्यांची भक्ती करण्यास आपल्याला लाभत आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे की आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि ह्या प्रगट दिनामध्ये मला प्रत्येकजण विचारत आहेत की स्वामी कसे प्रगट झाले, महाराज कसे काय आले, महाराजांचं मूळ वास्तव्य कुठं होतं. तसं पाहता गेलं श्री स्वामी समर्थ मुळातच दत्त महाराजांचा अवतार. कर्दळी वनामध्ये नरसिंह सरस्वती गुप्त झाले. कर्दळी वनामध्ये नरसिंह सरस्वती गुप्त झाले आणि तीनशे वर्षांनी तीनशे वर्षांनी स्वामी समर्थ म्हणून ते प्रगट झाले. तर ज्यावेळेस स्वामी म्हणजेच नरसिंह सरस्वती जिथं साधना करत होते तिथं वारूळ तयार झालं. काय झालं तर तिथं वारूळ तयार झालं आणि कालांतराने उद्धव नावाचा, जसं की आज आमचे उद्धव दादा आहेत तिथं, <laughs> संगीताताई भोंडवे नगरसेविका, त्यांचे चिरंजीव उद्धव, त्यांनी आज खूप मोठा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. तसंच आपले मनोज खानविलकर नगरसेवक ते सुद्धा उपस्थित आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य उद्धव ह्या नावाचं महत्व इतकं मोठं आहे की ते लाकूड तोड्या होते, शेतकरी होते. झाडावरती बसले असताना त्यांच्या हातातून कुऱ्हाड पडली आणि त्या वारुळावर पडल्यानंतर महाराजांच्या मांडीला लागलं, महाराजांच्या मांडीला लागलं आणि महाराज त्या वारुळातून बाहेर पडले. जे उद्धव म्हणून जे शेतकरी होते ते खाली उतरले, महाराजांना पाहिलं, त्यांच्यावरती जडीबुटीचा उपचार केला. महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि महाराज तिथून निघाले आणि पूर्ण भारत भ्रमण करून आपले सोलापूरला आले. आणि देव मामलेदार, आता मामलेदार म्हणजे त्या काळातले कलेक्टर, देव मामलेदारांच्या इथं आले, तिथून निघाले ते थेट अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर शेख नुरुद्दीन बाबांच्या दर्ग्यामध्ये तिथे एक कब्रस्तान आहे, त्या कब्रस्तानमध्ये बसायचे, कारण मुळातच महाराज हे विधेय अवस्थेमध्ये होते.
मग तिथून ते खंडोबाच्या मंदिरामध्ये गेले आणि त्यांना कोणी पाहिलं प्रथम? चोळाप्पा. चोळाप्पा यांनी पाहिलं आणि पहिल्या नजरेमध्येच त्यांनी हेरलं की हे कोणतरी मोठी आवली आहे, वली आहेत, खूप मोठी विभूती आहे. तर त्यांनी त्यांच्या घरी नेलं आणि असं पाहता पाहता हळूहळू अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचा प्रचार प्रसार होत गेला आणि त्यांचं आज इतकं मोठं कार्य आहे की जगामध्ये त्यांचं आज कार्य चालू आहे.
खूप छान महाराज, तुम्ही सांगितल्याबद्दल. अ, महाराज, तुम्ही गिरीपुरी आखाड्यातून किवळे ह्या ठिकाणी आलात म्हणजे किंवा स्वामी समर्थांच्या तुम्ही अ, कार्याला लागलात, त्याबद्दल काय सांगू शकता? तुम्ही गिरीपुरी आखाड्यातले स्वामी आणि तुम्ही स्वामी समर्थाचं सेवा करायला लागलात, काय सांगू शकता?
खरं तर सांगायचं तात्पर्य असं आहे की गिरीपुरी आखाड्यामध्ये असताना स्वामी समर्थ कोण होते हे मलाही कल्पना नव्हते. कारण आम्ही गिरीपुरी आखाडा, पंचायती महानिर्वाणी आखाडा, जसं आता कुंभमेळा दोन हजार पंचवीस मध्ये, मला वाटतं चोवीस मध्ये नाही का, पंचवीस मध्ये तर कुंभमेळा भरतो, तर आम्ही त्या कुंभमेळ्यातले आखाड्याची लोक आहोत. आता जसं तुम्ही पाहिलं की तुम्ही म्हणत असाल आज स्वामी समर्थांच्या मठामध्ये हा बाबा असं काही वेड्यासारखं अंगाला भस्म लावून बसलेला आहे, तर आम्ही मुळातच नागा आखाड्याचे आहोत. पण एके दिवशी असं झालं की धनकोडीचे शंकर महाराज, मी पुण्यातच राहिला होतो, एस पी कॉलेजला होतो, पण धनकोडीला स्वारगेटच्या पुढं शंकर महाराजांचा मठ आहे, पण शंकर महाराज कोण आहे याची कल्पनाही नव्हती मला. एका दिवशी दृष्टांत असा झाला की स्वतः शंकर महाराज माझ्या स्वप्नामध्ये आले, त्यांनी मला सांगितलं की तू आता महाराजांच्या एकशे एक मठाची स्थापना कर. दुसऱ्या दिवशी मी असंच काही कामानिमित्त कात्रजला जात असताना मला शंकर महाराज मला दिसले, म्हणजे त्यांचा मठ मला दिसला आणि तिथे गेलो. मला रात्री ज्या विभूतीची मला अनुभूती आली, दर्शन झालं, तेच शंकर महाराज मला त्या मठामध्ये दिसले. त्यानंतर मग मी गिरीपुरी आखाड्यामध्ये राहून सुद्धा मी श्री स्वामी समर्थांच्या सेवेला लागलो.
तुम्ही एकशे आठ मठाची स्थापना करणार आहे. तुमचं पहिलं, तुम्ही आता इथून पुढे कार्य काय, तुम्ही म्हणजे काय कार्य करणार आहे पहिलं स्टार्टिंग, म्हणजे पहिला मठ कुठे तुम्ही हे करणार आहे? म्हणजे
आता खरं सांगायचं म्हटलं तर पहिला मठ आमचा उरुळी कांचनला झाला. उरुळी कांचन नंतर बार्शी, कवठाळी, सोनारी, मोशी, आळंदी, कोल्हापूरमध्ये हुपरी, रेंदाळ ह्या भागामध्ये, त्याच्यानंतर कराड, इस्लामपूर ह्या भागामध्ये झाला. आणि आता टाकवे म्हणून गाव आहे
आंधरमावळ, आंधरमावळचं उदाहरण देता का? म्हणजे आंधरमावळ निसर्गरम्य र- वातावरणाने रमलेला परिसर.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये. जसं की आता तुम्हाला मगाशीच सांगितलं, महाराज ज्या वेळेस कर्दळी वनामधून बाहेर पडले आणि अनेक ठिकाणी तीर्थाटन करून तपश्चर्या करून अनेक डोंगर कुशीमध्ये राहून त्यांनी तप करून त्यांची साधना वाढवली आणि त्यांनी आपल्या सनातन वैदिक संस्कृतीचं कार्य वाढवलं. तसं आज स्वामींचीच कृपा आपल्याला सह्याद्रीच्या कुशीमध्ये, जसं टाकवेच्या पुढे गेल्यानंतर कशा भोऱ्याच्या इथं कलाट म्हणून गाव आहे, तर तिथं सुद्धा एक आपले राष्ट्रवादीचे आगिवले म्हणून, दिगंबर आगिवले म्हणून एक व्यक्ती आहेत, तर त्यांनाही दृष्टांत झाला होता की इथं कोणीतरी एक साधू येईल आणि इथं आपल्या गावामध्ये मठ होईल. न कळत आमच्या द्वंद्वातीतं गगनसदृशं तस्य मत्स्यादिलक्ष्यं भावातीतं त्रिगुणं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम महानिरंजन दीपं धूपं समर्पयामि.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. करता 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 गुरुराशी निर्वी पूर्वी गुणकृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिते तुळाशी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न वरदा कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा.